नमस्ते मी ज्योती पाटकर रांजणगाव येथून आलेली आहे काळकुप गावामध्ये आपण या सरांना अमृत ज्यूस दिलं होतं कशासाठी आणि त्यांना काय रिझल्ट आलाय आपण हे त्यांच्याच तोंडून ऐकू नमस्ते सर तुमचं नाव सांगा गोरखानंद शिंदे तुम्हाला काय त्रास होता सर आता तुम्हाला काय फरक पडलाय हे तुम्ही सांगा सर्वांना एकदम फरक पडला मला हात खाली वाटत आता वर जातो जाताना चांगला आणि पायाला वगैरे सूज होती तुमच्याबरोबर अच्छा तुम्ही लोकांना काय संदेश द्याल टाका घेतलंच पाहिजे बघा मित्रांनो या सरांना आपण दोन महिने झाले अमृत ज्यूस दिलं होतं त्यांचा हात पण वरती उचलत नव्हता पायाला वगैरे सूज होती ते काठीवरती चालत होते आता ते काठी सोडून सुद्धा स्वतः चालतात सर चालून दाखवा बरं इकडून इकडून बिगर काठीचं सर तुम्ही असं किती किलोमीटर जाऊ शकता एक किलोमीटर आता चालायला लागले बघा मित्रांनो एवढा खूप छान जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे तुमच्या घरात कुणालाही काही जरी असा प्रॉब्लेम असाल तर नक्की आम्हाला कॉल करा यू